बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करतो, वंदन करतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, 20 तारखेला होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपण येथे जमलेलो आहे. आज एक आपल्याला खोडपे सरांना मतदान का करायचं आहे? एक सच्चा माणूस आहे, ज्या माणसाला त्या जे जे बीजेपीवाल्यांचे कूर कारस्थान नाही आवडले, त्यांनी आज राष्ट्रवादीमध्ये येऊन प्रवेश केलेला आहे. आणि आपण याला 30 वर्षापासून सोसतोय. आम्ही आमचा तालुका 15 वर्षापासून सोसतोय. आपण सालदाराला सुद्धा 1-2 वर्षामध्ये बदलून टाकतो. आपल्याला ती बदलवायची वेळ आली मित्रांनो. खूप झालं याचं आता. आपल्याला खूप भूलथापा दिला याने. प्रत्येक इलेक्शनला यायचं, जेव्हा जलसंपदा मंत्री होते तेव्हा आपल्याला सांगितलं, एक आणि एक इंच जमीन पाण्याखाली राहील म्हणे. काय केलं हो याने आपल्या भागासाठी? जेव्हा नाथाभाऊ जलसंपदा मंत्री होते तेव्हा आपलं बोवळ्याचं धरण होतं, त्याच्यानंतर वाणेगाव होतं, असे बरेचसे आपल्या पाचोरा तालुक्यातले धरणाचे कामं पूर्ण झालेले. या माणसाने कुठलेच कामं केले नाही मित्रांनो. याने फक्त भूलथापा देण्याचं आपल्याला काम केलंय. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, आपण प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर केलं होतं, त्यासाठी सुद्धा आपल्या लोहाऱ्या गावातील लोकांना तिथे आपल्याला उपोषणाला बसायला लागलं होतं. त्याने आपल्याला तेव्हा सुद्धा सीओला सांगून आपली ऑर्डर काढत होता. आपण त्या काळामध्ये मराठी शाळेचं सुद्धा दोघं इमारतींचं काम आपण तिथं केलेलं आहे मित्रांनो. अशा अनेक कामांमध्ये त्याने फक्त जिल्हा परिषदमध्ये खोडा घालायचं काम केलं. जे आपल्या हातून होत होतं ते व्हायला नको, हीच फक्त त्याची भूमिका होती. तोडो फोडो आणि राजकारण करो ही भाजपची कूटनीती मित्रांनो. इथे सुद्धा आपण बघतोय, भाजपचं सरपंच, राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे सरपंच होते, त्यांना सुद्धा त्यांनी अपात्रमध्ये टाकले, अपात्र करायचं म्हणून त्यांना हे केलं, त्यांच्यावरती दबाव टाकला, त्यांना नाईलाज असतो तिकडे जावं लागलं. आपण आता कळमशेऱ्याचीच गोष्ट घेतो मित्रांनो, तिथे सुद्धा अशोक दादा वगैरे त्या लोकांची सुद्धा तिथं दबाव टाकून त्या बॉडीला बरखास्त करण्याचं काम हा करतोय. आणि कुराडला सुद्धा तसंच केलं मागच्या पंचवार्षिकला. याचं असं आहे की याच्याकडे आपण गेलो तर याला बरं वाटतं, नाही तर याचा पोट दुखतो. तरी मित्रांनो, आपण 2009 मध्ये याला निवडून दिलं होतं. याला आता हद्दपार करायची वेळ आली. सगळ्यांनी खूनगाठ बांधायची, रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी. आणि ह्या वेळेस हा कुठल्याही परिस्थितीत आपल्या मतदारसंघात प्लस व्हायला नको, असं आपण सगळ्यांनी एक हे करायचं. आणि येणाऱ्या 20 तारखे माझी खूप फसगत होते सर. तिकडं ताईकडे गेलो तर त्यांचं 2 नंबरचं बटन आणि इकडे तुमच्याकडे आलो तर 1 नंबरचं बटन. चला, ते असं कन्फ्युजन नको होऊन गेला का? नाही नाही, पण तरी माझा अर्धा गट तिकडे ताई, अर्धा गट तिकडे आणि अर्धा गट इकडे, त्याच्यामुळे खूप फसगत होते मित्रांनो. आपल्याला 1 नंबरचं बटन दाबून या तालुक्यातील, जामनेर तालुक्यातील 2 नंबरचे धंदे सगळे बंद करायचे आणि आपल्या खोडपे सरांना खूप बहुमताने निवडून द्यायचं. एवढे बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.